प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ. शुभ सकाळ नाही राहिली आता. आणि इथे मी आज बनवणार आहे कुरकुरीत भेंडी. तर आपण बघूया काय काय साहित्य घेतलं आहे. इथं मी भेंडी अशी धुवून सुकून आणि उभी अशी छान पातळ कापून घेतले. इथं घेतलेलं आहे लिंबू, इथं घेतले लाल तिखट, बेसन पीठ म्हणजे चण्याचं पीठ, मीठ, चाट मसाला आणि याचं पीठ, तांदळाचं पीठ, इथे धना जिरा पावडर, हळद. आणि चला आपण आता भेंडी बनवायला सुरुवात करू. आणि बाकीचंही जेवण माझं असं बनलेलं आहे. इथं भात, इथे डब्याला बनवायचे बटाट्याचे काचऱ्या, इथं बनवलेलं आहे सूप आणि इथे पीठ मळून ठेवलं, चपाती बनवायची. चला तर आपण आता भेंडी बनवायला सुरुवात करू. तर आता बघा इथं मी याच्यात सगळं टाकून घेतलेलं आहे, मीठ, मिरची, धना जिरा, चाट, लिंबू, हळद. आणि इथं कढई तापत ठेवली. आता आपण तेल ओतून घेऊ आणि याच्यात आपण आता सगळं मिक्स करून घेऊ. आता इथे तांदळाचं पीठ टाकते मी आणि चण्याचं पीठ टाकते. आता बघा इथे मी सगळं चोळून घेतलं, लिंबू पिळून घेते आणि आता आपण बेसन पीठ टाकून घेऊ. जास्त नाही टाकायचं आपल्याला, फक्त असं भुरभुरायचं. आणि आता थोडंसं तांदळाचं घेऊ, बस. आता हे मिक्स करून घेऊ. इथं तेल तापतंय तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यात भेंडी सोडून घेऊ. थोडी थोडी टाकायची, जास्त नाही टाकायची. तर छान असे आपण हे पाच मिनटं फ्राय करून घेणार आहोत. आता आपण पलटी करून घेऊ. आता आपली भेंडी छान अशी कुरकुरीत फ्राय झालेली आहे. आपण आता काढून घेऊ आणि दुसरी टाकून घेऊ. तर मला एका हाताने काढता येणार नाही, माझ्या हातात मोबाईल आहे तर मी काढून घेते. हे बघा मी हातात काढून घेतली आणि दुसरी पण टाकून घेतली. आता दुसरी अशी फ्राय करून घेऊ. तर बघा छान अशी कुरकुरीत भेंडी फ्राय रेडी आहे. हे बघा. तर कशी वाटली माझी कुरकुरीत भेंडी फ्राय रेसिपी नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.